सावता महाराज यांच्यासमोर नतामस्त मिळण्यासाठी आम्ही सगळे आलेलो होतो मी खरं तर फक्त तुमच्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी उभी आहे कारण आपल्याला सगळ्यांमध्ये जेवलेला जायचं पण जो विश्वास आणि प्रेम या लोकसभेमध्ये संपूर्ण जिल्ह्याने आदरणीय पवारसाहेब आम्हाला सगळ्यांनी तर आमच्या सगळ्यांच्या सोबत नको येताना जयलक्ष दादांना गाडी सांगत होते पण ते वेळ जेव्हा पक्ष गेला चिन्ह गेलं सगळं गेलं आपल्या आता काहीच नव्हतं आपण बघीर होतो पांडुरंगाची इच्छा बघा पांडुरंगाने आपल्याला तुचारी वाजवणारा माणूस दिला आणि दुसरी सगळ्यात जास्त सुरुवातीला कोणी वाजवली तर ती सोलापूर काय मला अमोल वाटायचंय <laughs> की आपण म्हणून येऊ पण कसं चिन्ह पोचेल ना चिन्ह नाही त्याला तुला वाटायचं मला फोन करायचं चिन्ह पोहोचवा चिन्ह पोच आम्ही दोघं रोज एकामेकाला फोन करतो इथे चिन्ह पोहोचव तिथे चिन्ह पोहोचव तुम्ही काय जाधव चिन्ह ची

या खरेच कितीही तुमचा काही काळजी करू नका आपण विधानसभेला आपण सगळे आशिष त्यांना तिकीट द्यायचा निर्णय तुमच्या एक पंचायत होईल पण तिकीटाचा आपण पदानुसार आपण सगळे मिळून आम्ही तिघेही मिळून तुमचा निरोप तुमच्या भावना तर जरूर जयंतराव आदरणीय पवारसाहेबांकडे खरं ते पवारसाहेबांपर्यंत पोहोचवला तुम्हाला आम्ही तिघेही लागत ते तुमचं डायरेक्टर कनेक्शन आहे डायरेक्टर साहेबांची बोलत असतात तर महाराष्ट्रात ते सगळे लागतात पण त्याच्याबद्दल नक्की बोलून आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं सरकार केला याबद्दल आमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार पाहते रामकृष्ण हरी